नमस्कार, mai Marathiच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, परवा बीड येथे झालेला ओबीसी एल्गार मेळावा संपूर्ण राज्यामध्ये ज्याची चर्चा होते, त्याचं कारण आहे त्या मेळाव्याचे आयोजक छगन भुजबळ यांनी आपल्या भाषणामध्ये केलेली वादग्रस्त वक्तव्य. दत्तराव गायकवाड, नमस्कार सर, नमस्कार. अतिशय वादग्रस्त. सर्वप्रथम ओबीसी मध्ये चारशे जाती आहेत आणि त्या चारशे जातींचा हा मेळावा असताना सरळ सरळ ओबीसी एल्गार सभा वगैरे नाव दिलं असलं तर काही वाटलं नसतं, पण समता परिषद जी छगन भुजबळांची स्वतःची परिषद आहे त्याचं बॅनर का लावलं, ते हेड का दिलं, हा एक चर्चेचा विषय होता. जर सगळ्यांचा तो मेळावा आहे, चारशे जातींचा आहे, तर मग समता परिषदेचं नाव द्यायची गरज काय होती, वेगळेपण दाखवायची गरज काय होती, हा पहिला प्रश्न जनतेला पडत होता. मग याला बोलवायचं नाही, त्याला बोलवायचं नाही, लक्ष्मण हाके अक्षरशः माध्यमांसमोर रडलेले तुम्ही बघितलात की त्यांना बोलावलं नाही, याचा काय उद्देश होता? अनेक दुसरे नेते तुम्ही बोलवले नाहीत, स्वतः जिल्ह्यातल्या मंत्री असलेल्या pankaja mundeंना तुम्ही बोलावलं नाही, त्याची चर्चा सुरू झाली. त्यांचं नाव बॅनरवर नव्हतं, त्यांना निमंत्रण नव्हतं, त्यांना माहीत देखील नव्हतं, त्याची चर्चा झाली. इतकंच काय, तुम्ही भाषणामध्ये ओबीसीच्या असलेल्या विजय वडेट्टीवारांच्या विरोधात व्हिडिओ लावले, त्याची चर्चा झाली की मग तुम्ही ओबीसीचे नेते कसे काय, जर तुम्ही ओबीसीचे नेते आहात तर मग इतर जातींच्या ओबीसी मधल्याच नेत्यांविषयी तुमच्या मनामध्ये इतका आकस आणि इतका द्वेष का आहे, याचीही चर्चा झाली मित्र. त्यानंतर तुमचं जे भाषण होतं, जरांगे पाटलांना तर शिव्या दिल्याच, ते चौथी पास, ते अठ्ठावीस किलो, त्यांना काय कळते आरक्षणातलं, लक्ष्मण हाकेपासून तुमच्यापर्यंत त्या शिव्या तर स्वाभाविक होत्या. सगळ्या महाराष्ट्राला प्रश्न पडला की चौथी पास माणूस यांच्या डोक्यात एवढा का गेलेला आहे, चौथी पास माणसाची हे दखल का घेत आहेत, हा त्याच्यावरच इतक्या खालच्या पातळीवर का बोलत आहेत. त्याच्यानंतर तुम्ही जातीवर आलात, तुम्ही नवीन शोध लावला की मराठा समाज दहा ते बारा टक्के आहे म्हणलात महाराष्ट्रामध्ये, त्याला संपवून टाका, त्याला पाडून टाका. तुम्ही राज्याचे मंत्री आहात, पद व गोपनीयतेची शपथ घेऊन तुम्ही पदावर आलेला आहात. तुमच्याच सरकारनं हा हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्या विरोधात तुम्ही हे सगळं अजबच कोड आहे महाराष्ट्राला पडलेलं, आणि तुम्ही एका जातीविषयी, एका समूहाविषयी इतका आकस ठेवून वागता, याचंही आश्चर्य व्यक्त केले जात आहे महाराष्ट्रात. आता तुम्ही ओबीसीचे नेते म्हणता, माझ्यासह अनेकांनी तुम्हाला प्रश्न विचारलेले आहेत की भुजबळ साहेब, तुमच्या संस्थेमध्ये वेगवेगळ्या संस्थांमध्ये जवळपास आठ हजार कर्मचारी आहेत, त्या आठ हजार कर्मचाऱ्यांपैकी तुम्ही चारशे ओबीसी जातींपैकी किती घेतलेले आहेत? मग आम्ही तुम्हाला ओबीसीचा नेता मानू. ओबीसीच्या जागेवर तुम्ही एक विशिष्ट जात सोडून दुसरे घेतले आहेत का, याची यादी प्रसिद्ध करा. तुम्ही तेही करायला तयार नाहीत. बरं जाऊ द्या, बाकीच्या जाऊ द्या, प्रमुख जाती ज्याला म्हणतो आपण माळ्याशिवाय हटकर, धनगर, वंजारी यांची किती घेतलेले आहेत सांगा, तरीही आम्ही मान्य करू की तुम्ही ओबीसीचे नेते आहात, तुम्ही राष्ट्रीय नेते आहात वगैरे वगैरे, तुमची भाषा वगैरे सोडून द्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ज्या धनंजय मुंडेंचे कार्यकर्ते म्हणून वावरत होतात, तुम्हाला मंत्रीपद नव्हतं हे सरकार स्थापन झाल्याबद्दल, बरोबर, आणि धनंजय मुंडेंकडे मंत्री होता आणि तुम्ही साधे कार्यकर्ते होतात. तुमचा हेतू काय होता बीडमध्ये मेळावा घेण्याचा, याचं कारण अजून समजलं नाही. कारण जे धनंजय मुंडेचे कार्यकर्ते म्हणून तुम्ही फिरत होतात, त्याच धनंजय मुंडेंना बोलावून तुम्ही त्याला आदेश देत होतात आणि dhananjay munde ही नासमजपणे तुमचे आदेश तुम्हीच आमचे नेते, तुम्हीच आमचे साहेब म्हणत होते. तेही महाराष्ट्राला काही बघवलं नाही, ते काही बरोबर वाटलं नाही. म्हणजे तुमचा हेतू काय आहे हा महाराष्ट्राच्या लक्षात येतोय. सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही जे वादग्रस्त विधान केलं भुजबळ साहेब, की तुम्ही म्हणालात की dhananjay munde यांनी आता गोपीनाथरावांचा वारसा चालवावा. याचा अर्थ तुम्ही pankaja mundeंना, जे Gopinath मुंडेंच्या कन्या आहेत, जे अगदी त्यांना विरोध करणारे जरांगे पाटील देखील पत्रकार परिषदेत आश्चर्य व्यक्त करीत म्हणाले की हा कसला न्याय आहे, Gopinath मुंडेंच्या बायबर वारसदार pankaja mundeच आहेत आणि तुम्ही बीडमध्ये येऊन सांगता की pankaja mundeंना हटवा, म्हणजे Gopinath मुंडेंचं नाव जे ओबीसी समाजामध्ये झालेलं आहे, pankaja mundeंना घरी बसून तुम्हाला गोपीनाथरावांचंही नाव मिटवायचं आहे का, आणि तुम्हाला एकट्याचीच आपली तुतारी वाजवायची आहे का, आपली पिपाणी वाजवायची आहे का, हाही प्रश्न पडला. तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही की जी pankaja munde ज्याच्याकडं गोपीनाथरावावर प्रेम करणारा लाखो कोटीच्या संख्येतला समाज आपली बहीण आपली मुलगी म्हणून बघतो, त्या pankaja mundeमध्ये गोपीनाथरावांचं रूप बघतो आणि तुम्ही सरळ सांगताय जाहीर सभेमध्ये येऊन की धनंजय आता तुम्ही वारसा घ्या. धनंजय मुंडेकडे कोणत्या अँगलनं वारसा जाईल गोपीनाथरावांचा, हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला आहे. कारण गोपीनाथराव जिवंत असताना सर्वात त्यांना छळणारा जर कोण व्यक्ती असेल तर तो हा धनंजय मुंडेच होता, हे तुम्हाला माहित नाही का छगनराव? दुसरी गोष्ट, धनंजय मुंडेंवरची सध्याचे गंभीर अवघ्या महाराष्ट्रामध्ये स्वतःचं फेसबुकचं कॉमेंट सेक्शन बंद करावं लागले धनंजय मुंडेंना, इतकी सडकून टीका होते, कित्येक खुनाचे संशयाची सुई त्यांच्याकडे जाते आहे, कित्येक जणांचा विनाकारण गुन्हे नोंद केलेले तीन हजार पेक्षा जास्त लोक असे त्यांचेच सगळे सोयरे असलेले शिवराज बांगर सांगत आहेत. अनेक लोक भीतीमुळे गप्प आहेत, पण तुमची त्यांचे गुन्हेगारी हा गोपीनाथरावांचा वारस होऊ शकतो का आणि हा ओबीसीचा नेता होऊ शकतो का, हे प्रश्न माझ्यासारख्या कोट्यवधी सामान्य लोकांना पडत आहेत, पण तुम्हाला काय पडत आहेत? म्हणून म्हणतो भुजबळ साहेब, तुम्हाला नेमकं साध्य काय करायचं आहे? लक्ष्मण हाकेची एक क्लिप मागं व्हायरल झाली होती. त्या क्लिपमध्ये लक्ष्मण हाके म्हणत होते की पहिल्यांदा माळी शिव माळे समाजाशिवाय इतरांकडे ओबीसीचं नेतृत्व जात असल्यामुळं यांच्या पोटात आग पडलेली आहे. ते खोटं आहे हे कसं म्हणावं? लक्ष्मण हाके खरंच मनातलं बोलले, कारण तुमचं त्या दिवसचं वक्तव्य, तुमची टोटलच वक्तव्य पाहून असं लक्षात येते की तुम्हाला दुसऱ्या ओबीसी मधल्या सुद्धा कोणाला पुढे येऊ द्यायचं नाही, तुम्हाला आपलंच घोडं रेटायचंय, आपल्याच जातीला सगळं चारायचंय, आपल्याच समूहाला सगळं चारायचंय, असं म्हटलं तर ते वावगं ठरेल का? अशा अशी विधान तुम्ही करत आहात. तुम्ही ना पक्षाचे आहात. ज्या बाळासाहेबांनी तुम्हाला भाजीपाल्याच्या गाड्यावर उचलून मुंबईचा महापौर केलं, विधान परिषदेमध्ये विरोधी नक्ष पक्षनेता केलं, त्या बाळासाहेबांना अटक करण्यासाठी तुम्ही गृहमंत्री झाल्यावर सरसावला होतात. त्यावेळेस बाळासाहेबांच्या विरोधकांनाही वाईट वाटलं होतं की हा काय प्रकार आहे. त्यानंतर ज्या शरद पवारांनी तुम्हाला तुम्हाला हात दिला, तुम्हाला राजकारणात कायम मोठ्या पदावर ठेवलं, त्या शरद पवारांच्या पाठीत खंजीर कसा खूप खुपसवायचा याचं उदाहरण तुम्ही दिलं. आत्ता ज्या अजित पवारांसोबत तुम्ही आहात त्या अजित पवारांचे तुम्ही किती आहात हा प्रश्न लहान मुलांना जरी विचारला तर तो हसतो. तर भुजबळ साहेब, तुम्हाला नेमकं काय साध्य करायचंय? गोपीनाथरावांच्या पंकजाच्या रूपानं गोपीनाथरावांचं अस्तित्वच तुम्हाला मिटवायचंय का आणि स्वतःचीच टिमकी वाजवायची का, असं आम्हाला वाटतं. मित्र, तुम्हाला काय वाटतंय हा व्हिडिओ बघून खाली नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आपल्या चांगल्या कमेंटवर पुढचा व्हिडिओ बनवण्याचा शब्द देतो. आजच्या पुरता आपला निरोप घेतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.